नेहमी त्याच त्याच प्रकारची वांग्याची भाजी खायला नको वाटतं, काहीतरी वेगळा प्रकार पाहिजे असतो. अशा वेळेस असं हिरव्या वाटणातलं खारं वांगं बनवायचं. याला जास्त मेहनत घ्यावी लागत नाही, खायला खूप छान लागतं आणि टिफिनला तुम्ही सहज नेऊ शकता, सगळेजण खुश पण होतील. यासाठी काय करायचं, गावरान अशी निळ्या कलरची वांगी आणायची, काटेरी बघून, कारण वांग्यामध्ये पण खूप सारे प्रकार आहे. निळ्या कलरची आणली की ती चविष्ट असतात आणि खायला पण छान लागतात. त्याचे पहिले देठ कापायचे, त्यानंतरला मधोमध चार भागामध्ये कट द्यायचा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि गावरान वांगी असल्यामुळे खूप वेळा कीड असते, अळी असते, त्यामुळे व्यवस्थित चेक करायचं, चांगलं चेक करून घ्यायचं आणि त्यानंतरच वांगी सगळी कापून मिठाच्या पाण्यामध्ये टाकायची, जेणेकरून भाजी करताना वांगी काळी पडायला नको, त्यामुळे लगेच मिठाच्या पाण्यात टाकून द्यायची. तोपर्यंत एका साईडला मीठ घ्यायचं वांग्यांमध्ये भरण्यासाठी. वांगी पाण्यातून काढायची, स्वच्छ पुसायची आणि आतून चांगलं मीठ चोळून घ्यायचं. मीठ चोळल्याने काय होतं की वांगं खायला गेल्यावरती निचव लागत नाही किंवा बेचव लागत नाही, म्हणून सगळ्या वांग्यांना चांगलं मीठ आतमधून चोळून घ्यायचं. त्यानंतर एका साईडला मसाला करायला घ्यायचा. हिरव्या वाटणातला असल्यामुळे हिरवा मसाला करायला घ्यायचा. याच्यामध्ये कोथिंबीर जास्त घालायची, हिरवी मिरची, दाण्याचा कूट, अद्रक, लसूण आणि थोडंसं खोबरं घालायचं. सगळ्याचं पाणी न टाकता मस्त वाटण करून घ्यायचं. या वाटणामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. आपण वांग्यांना पण लावलं होतं आणि वाटणात पण थोडंसं मीठ टाकायचं. सगळ्या वांग्यांमध्ये व्यवस्थित असा मसाला भरून घ्यायचा, अगदी दाबून दाबून भरायचा आणि काही मसाला हा शिल्लक ठेवायचा आपल्याला फोडणीमध्ये टाकण्यासाठी. दुसऱ्या साईडला गॅसवरती कढई ठेवायची. कढई तापली की तेल टाकायचं आणि तेल चांगलं तापून गेलं की याच्यामध्ये जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता माझ्याकडे नव्हता म्हणून मी स्किप केला, तुम्ही टाकू शकता. कोथिंबीर टाकायची आणि खमंग अशी फोडणी बसली की लगेच वांगी टाकून द्यायची. सगळी वांगी टाकायची, चांगली खालीवर करायची, थोडंसं वरून पुन्हा एकदा मीठ टाकायचं. मसाल्यात पण मीठ टाकलं होतं आणि वांग्यांना पण टाकलं होतं, त्यामुळं थोडंसंच वरून मीठ टाकायचं आणि 1-2 मिनटं हलक्या हाताने चांगली परतवून घ्यायची. झाकण ठेवायचं, एक 5 मिनटाची वाफ काढायची, पूर्ण झाकण काढायचं आणि पुन्हा चांगली वांगी खालीवर चांगली मिक्स करून घ्यायची. त्यानंतर एका साईडला गॅसवरती पाणी गरम करायला ठेवायचं. भाज्यांमध्ये शक्यतो गरम पाणी वापरायचं. त्यानंतरला चांगली वांगी परतली गेली की राहिलेला मसाला तेलामध्ये टाकून द्यायचा. तो देखील चांगला एकदम मस्तपैकी मिक्स करायचा, अगदी तेल सुटेपर्यंत. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता कशा प्रकारे तेल सुटले. गरम पाणी लगेच भाजीमध्ये टाकून द्यायचं. उकळी आली की झाकण ठेवायचं. एक 7 ते 8 मिनटात वांगी शिजतात चांगली. झाकण काढायचं, चांगलं मिक्स करायचं आणि गरमागरम वांगं चपाती भाकरीसोबत खायला घ्यायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.